तिलारी-दोडामार्ग घाटातील बंद एसटी बस वाहतूक लवकरच सुरू होईल, आमदार शिवाजीराव पाटील यांचे चंदगड आगार व्यवस्थापकांना पत्र. सामाजिक कार्यकर्ते लक्ष्मण गावडे यांच्या हस्ते पत्र सुपूर्द.
तिलारी-दोडामार्ग घाटातील नादुरुस्त रस्त्यामुळे येथील एस टी बस सेवा गेल्या जून महिन्यापासून बंद आहे. या घाटातील दरड कोसळलेला भाग फेब्रुवारी महिन्यात दुरुस्त करण्यात आला आहे. त्यामुळे या मार्गावरून वाहतूक सुरळीत होण्यास कोणतीही अडचण नाही. तथापि दुरुस्तीचं काम पूर्ण झाल्यानंतरही बस सेवा सुरू करण्यात आलेली नाही. यामुळे प्रवाशांची मोठ्या प्रमाणात गैरसोय होत आहे. ही परिस्थितीला ओळखून चंदगडचे आमदार शिवाजीराव पाटील यांनी राज्य परिवहन मंडळाच्या चंदगड आगार व्यवस्थापक सतीश पाटील यांना पत्र पाठवून घाटातील रस्त्याची पाहणी करून लवकरच चंदगड दोडामार्ग बस सेवा सुरू करण्याची विनंती केली. सामाजिक कार्यकर्ते लक्ष्मण गावडे यांनी आमदारांच्या वतीने हे पत्र आगार व्यवस्थापक यांना सुपूर्द केलं. तिलारी घाट मार्ग गोव्याला जाणाऱ्या प्रवाशांसाठी अत्यंत महत्त्वाचा आहे. या मार्गावर नेहमीच मोठ्या प्रमाणात प्रवाशांची वर्दळ असते, परंतु गेल्या दहा महिन्यांपासून बंद ठेवलेल्या या मार्गामुळे प्रवाशांना मोठ्या अडचणींचा सामना करावा लागला आहे. यामुळे या भागातील नागरिकांची मोठ्या प्रमाणात गैरसोय झाली आहे. आमदार शिवाजीराव पाटील यांनी लक्ष घातल्याने हा रस्ता तातडीने दुरुस्त करण्यात आला असून आता बस सेवा सुरू झाल्यास प्रवासी वर्गात आणि परिसरातील नागरिकांमध्ये समाधान व्यक्त होणार आहे.
अधिक माहिती आणि ताज्या घडामोडींसाठी आजच आमचे चॅनल सबस्क्राईब करा.